सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की पाहून अंगावर काटा येतो. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पुणे शहरातील येरवडा येथील आहे. या व्हायरल व्हिडिओ तुम्हाला दिसेल की भर सिग्नलवर एक दुचाकीस्वार ट्रकला जाऊन धडकला. मीडिया रिपोर्टनुसार या अपघातात दुचाकीस्वाराने त्याचे दोन्ही पाय गमावले. हा धक्कादायक अपघाताचा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर शहारा येईल. सध्या या अपघाताची सगळीकडे चर्चा सुरू आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की जीएसटी भवनवरून येरवडाला जाणाऱ्या रस्त्यावर गोल्फ चौक परिसरात सिग्नलवर वाहने थांबली आहेत, पण एक ट्रक सिग्नल तोडून जाताना दिसतो. तितक्यात डाव्या बाजूने येणारा एक दुचाकीस्वार सुद्धा सिग्नल तोडून उजव्या बाजूला जाताना दिसतो. या दुचाकीस्वार ट्रकला जाऊन धडकतो. व्हिडिओ पाहून तुम्हाला धक्काच बसेल. विशेष म्हणजे ट्रक चालक आणि दुचाकीस्वार दोघेही सिग्नल तोडून जाताना दिसतात. त्यामुळे दोघांच्या चुकीमुळे हा अपघात घडतो. या अपघातात दुचाकीस्वाराने दोन्ही पाय गमावल्याची माहिती समोर आली. व्हिडिओ पाहिल्यानंतर क्षणभरासाठी चूक नेमकी कोणाची आहे हे कळत नाही, पण व्हिडिओ पाहून तुम्हाला कळेल की एक छोटीशी चूक किती महागात पडू शकते.